22 जानेवारीपर्यंत आपल्या सर्वांना जिथे जिथे मंदिर आहेत, ज्या ज्या ठिकाणी पूजा आणि अर्चा होते, असे पुरातन मंदिर असतील, आपल्या श्रद्धेचे मंदिर असतील, त्या ठिकाणी आपण सर्व नागरिकांनी स्वच्छता अभियान राबवायचं आहे. आदरणीय देशाचे प्राईम मिनिस्टर नरेंद्रजी मोदी साहेबांनी हे आवाहन केलेलं आहे आणि त्या आव्हानाला आपण सगळे मिळून साथ देऊया. आपला परिसर आणि आपलं मंदिर हे स्वच्छ करण्याचं अभियान आपण सर्वजण या देशाचे नागरिक म्हणून हातामध्ये घेऊया आणि या मोहिमेला समोर नेऊन आपण हा संकल्प करूया की आपण ज्या ठिकाणी राहतो, आपल्या या परिसरामध्ये जे मंदिर आहे ते मंदिर स्वच्छ असावं आणि हा संकल्प तीळ संक्रांतच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना करायचा आहे 22 जानेवारीपर्यंत. तर आपण सगळेजण जे काही भक्त आहोत त्या सगळ्या भक्तांनी प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन स्वच्छता करायची, ती स्वच्छता आपण सगळ्यांनी करावी असं सगळ्यांनी मी या निमित्ताने आवाहन करतो.